नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील मासलीपाडा शिवारात शनिवारी पहाटे सुमारे पाच वाजेच्या सुमारास प्लायस रसायन वाहून नेणाऱ्या टँकरला भीषण आग लागल्याची घटना घडली. भुसावळहून सुरतकडे जात असलेला टँकर क्रमांक एन एल शून्य एक ए जे वीस ऐंशी अचानक पेटल्याने काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले. प्राथमिक माहितीनुसार टँकरच्या वायरिंगमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने ही आग लागली. आगीने तीव्र स्वरूप धारण केल्यानंतर टँकरच्या डिझेल टाकीचा मोठा स्फोट झाला. स्फोटाचा आवाज इतका भीषण होता की परिसरात एकच खळबळ उडाली आणि महामार्गावर भीतीचे वातावरण निर्माण झाले. या आगीत टँकर पूर्णतः जळून खाक झालाय. मात्र चालक वृंदावन सिंग व सहचालक नरसिंग कुशवाह यांनी प्रसंगावधान राखत वेळीच टँकर थांबवून बाहेर पडल्याने त्यांचे प्राण वाचले. या घटनेमुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतूक सुरळीत केली. सुदैवाने या भीषण घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठा अनर्थ टळलाय. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi.
बोलो.
वो वायरिंग की फॉल्ट की वजह से वो आग लग गया. वो वायरिंग में आग लग रहा था तो वो डीजल का टैंक पकड़ लिया. हम पानी भी डाला, मिट्टी भी डाला, लेकिन नहीं बुझा. वो डीजल का टैंक फटने से वो पूरा पावर को आग बैठ गया.
रा, रात को कितने बजे हुआ?
पाँच बजे पाँच बजे को हुआ ऐसा.
तुम्हारे को कुछ जख्म बिखम?
नहीं, हमको कुछ नहीं, हम कुछ नहीं हुआ. हम जैसे गाड़ी में आग लगा, जैसे हम जल्दी जल्दी निकल के आ गए दोनों आदमी.
कहाँ से कहाँ जा रहे थे?
हम अपना इधर से आए, अपना ये भुसावल से इधर सूरत जा रहे थे.
गाड़ी में क्या माल है?
गाड़ी में अपना वो है, ये उसको क्या बोलते हैं, ये टायरे जामे, वो सीमेंट नहीं है, वो दूसरा प्लाइस है, प्लाइस प्लाइस है. हाँ.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.